तर कालच्या राड्यावरून कुणाल कामराने भाजपला डिवचलंय. करेंगे दंगे चारों और हम होंगे कामयाब. विधानभवनातल्या राड्यानंतर कामरानं सरकारला डिवचलेलं आहे आणि असं कालच्या राड्यानंतर कुणाल कामराने भाजपला डिवचलंय. करेंगे दंगे चारो और हम होंगे कामयाब. विधानभवनातल्या राड्यानंतर कामरानं सरकारला डिवचणारी पोस्ट केलेली आहे. कुणाल कामरा हा स्टँडअप कॉमेडियन आहे आणि अनेकदा तो सरकारवरती अशाच प्रकारे विडंबनात्मक भाष्य करत असतो आणि आता त्याने पुन्हा एकदा कालच्या राड्यावरून सरकारला डिवचलंय, भाजपला डिवचलेलं आहे. करेंगे दंगे चारो और हम होंगे कामयाब असं त्याने म्हटलेलं आहे.
होंगे नंगे चारों ओर, करेंगे दंगे चारों ओर, पुलिस के पंगे चारों ओर। एक दिन मन में नथुराम, हरकते आसाराम, हम होंगे कंगाल एक दिन. होंगे नंगे चारों ओर, करेंगे दंगे चारों ओर, पुलिस के पंगे चारों ओर. एक दिन मन में नथुराम, हरकते आसाराम, हम होंगे कंगाल एक दिन. होंगे.
तर कुणाल कामरानं हे विडंबनात्मक काव्य रचलेलं आहे. कालच्या राड्यानंतर त्याने भाजपला पुन्हा एकदा डिवचलेलं आहे. करेंगे दंगे चारो और हम होंगे कामयाब असं हे गाणं आहे. विधानभवनातल्या राड्यानंतर कामरानं पुन्हा एकदा सरकारला आणि भाजपला डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे.